मला मूल होत नव्हतं. जगातले सगळे उपचार करून झाले होते. माझा नवरा माझ्यावर खूपच नाराज होता. एक दिवस तो मला एका डॉक्टरकडे घेऊन गेला. त्या डॉक्टरने माझ्या नवऱ्याला बाहेरच बसायला सांगितलं होतं आणि दरवाजाला आतून कडी लावली आणि मला बेडवर झोपायला सांगितलं. मला त्या डॉक्टरची खूप भीती वाटत होती, पण माझा नाईलाज होता. तो माझ्याजवळ आला आणि त्याने त्याचे दोन्ही हात माझ्या. मी एका गरीब कुटुंबात जन्माला आले होते. मी माझ्या आईवडिलांना एकुलती एक होते. माझे वडील एका ॲक्सिडेंटमध्ये त्यांचे पाय गमावून बसले होते. ते खूप वर्षापासून एका जागीच होते. माझी आई एकटी कमवत होती. तिच्या जीवावर आम्ही दोघे खात होतो. पण माझी आई खूप जिद्दी आणि धाडसी होती. ती खूप शिकलेली नव्हती, पण मला म्हणायची की मी तुला माझ्यासारखी वेळ येऊ देणार नाही. मला तुला शिकवून खूप मोठं करायचं आहे आणि तुला स्वतःच्या पायावर उभा झालेलं पाहायचं आहे, कारण स्त्रियांवर कधी वाईट वेळ येईल सांगता येणार नाही. पण माझं मात्र मन अभ्यासात लागत नव्हतं. मी इकडे तिकडे खेळण्यात माझा वेळ घालवत होते. माझी आई दिवसभर कामाला जायची. माझे बाबा एका जागी पडून असायचे. त्यांना माझ्या आईचं खूप वाईट वाटत होतं. ते दिवस रात्र विचार करून डोळ्यात पाणी आणायचे, कारण ते माझ्या आईवर खूप प्रेम करत होते. माझी आई एक सुंदर आणि सुसंस्कृत स्वभावाची स्त्री होती, पण तिला माझ्या बाबांकडून कधीच कुठली हौस झाली नव्हती किंवा तिला पाहिजे असं जीवन जगता आलं नव्हतं. म्हणून ते तिच्या काळजीने रात्र दिवस रडत असायचे. माझ्या बाबांच्या ॲक्सिडेंटच्या अगोदर आमचं जीवन खूप चांगलं जात होतं. माझे बाबा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये मोठ्या पोस्टला जॉब करत होते. माझी आई घरातच असायची. मी तेव्हा खूप लहान होते. घरात कशाचीही कमी नव्हती. पण अचानक एका रोड ॲक्सिडेंटमध्ये माझ्या बाबांचे दोन्ही पाय गेले. तेव्हापासून सगळी जबाबदारी माझ्या आईवरच पडली होती. माझ्या बाबांना आईला बाहेर कामाला पाठवायचं नव्हतं, कारण माझी आई एक सुंदर आणि आकर्षक तरुणी होती आणि माझ्या बाबांना असं वाटायचं की माझ्या आईवर लोकांच्या वाईट नजरा पडतील. पण माझी आई धाडशी असल्यामुळे या वाईट जगात सुद्धा ती टिकून होती. आई माझ्या रोज अभ्यासाच्या मागे लागायची. ती माझ्या शाळेची कसंबसं करून फी भरत होती, पण माझं मात्र अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. मग तिने वैतागून माझी आठवीतूनच शाळा बंद केली. आमचं घरही स्वतःचं नव्हतं आणि आमचं गावाकडे जे काही होतं ते काकांनी आम्हाला फसवून आमच्या वाटणीची सगळी प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करून घेतली होती.
त्यामुळे घराचं भाडं, घर खर्च हे सगळं आई एकटीच बघत होती. त्यामुळे तिच्यावर खूपच भार पडत होता. एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून ती आता कमजोर होत चालली होती. मी आता 18 वर्षांची झाले होते आणि मी आईला घरकामात मदतही करत होते. एक दिवस माझ्या लांबच्या मावशीने माझ्यासाठी एक स्थळ काढलं होतं. ती आईला सांगत होती की ते घरंदाज लोक आहेत. मुलगा एका चांगल्या पदावर सरकारी नोकरी करतो. घरात फक्त त्याची म्हातारी आई असते. त्यामुळे तुझ्या मुलीला जास्त कामही लागणार नाही आणि त्यांची काहीच अपेक्षा नाही. फक्त सुंदर मुलगी असावी एवढीच अपेक्षा आहे. माझ्या आईला खूपच आनंद झाला, कारण ती आता खूपच थकली होती आणि तिला माझ्या लग्नाची सारखी काळजी लागून राहिली होती. एकदा का माझं लग्न करून दिलं की ती सगळ्या जबाबदाऱ्यातून पार पडणार होती. मग काही दिवसातच तिने पैशांची जमवाजमव करून माझं लग्न लावून दिलं. मी सासरी आल्यानंतर माझे पहिले दिवस खूप चांगले गेले, पण नंतर नंतर मला माझ्या नवऱ्याचा स्वभाव कळू लागला. तो एक रागीट स्वभावाचा माणूस होता. कधी तो मला कपड्यांच्या इस्त्रीवरून ओरडत होता, तर कधी चहा खूप गोड झाला आहे म्हणून ओरडत होता, तर कधी जेवण चांगलं झालं नाही म्हणून जेवणाचं ताट फेकून देत होता. तो रात्र रात्रभर माझ्या शरीरासोबत खेळत असायचा. त्यामुळे सकाळी माझी अवस्था खूप वाईट असायची. पण माझी सासू खूप दयाळू होती. ती मला मानसिक धीर देत होती. माझी सासू त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न करत होती. म्हणायची, तुला हवी तशी सुंदर बायको मिळाली आहे, तू तिच्यासोबत असं वागत जाऊ नको. पण माझा नवरा त्याच्या आईलाही उलट बोलायला कमी पडत नव्हता. तो तिला म्हणत होता की तू मला शिकवण्याची काहीच गरज नाही की मी माझ्या बायकोसोबत कसं वागायचं. तो खूप सिगारेट ओढायचा आणि दारूही प्यायचा. पण या सगळ्या गोष्टी मी आईला सांगू शकत नव्हते, कारण तीही त्रासातूनच जीवन जगत होती. माझ्या लग्नाला 2च महिने झाले होते, तोपर्यंत मला एक दुःखाची बातमी कळाली. ती म्हणजे माझे वडील या जगातून निघून गेले होते. आता माझी आई एकटीच राहिली होती. मला दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखं झालं होतं. मी जेव्हा आईला भेटायला गेले तेव्हा माझी आई माझ्या गळ्यात पडून खूप रडत होती. ती आता पूर्णपणे तुटून गेली होती. मलाही आईचं खूप वाईट वाटत होतं. मी मनात विचार करत होते की माझा नवरा जर चांगला असता तर मी माझ्या आईला माझ्याकडे सांभाळण्यासाठी घेऊन आले असते. पण माझा नवरा तसा खूप कडक स्वभावाचा आणि कठीण काळजाचा होता. तो कधीच माझ्या आईला सांभाळण्याची जबाबदारी घेणार नाही हे मला माहीत होतं. असेच दिवस जात होते आणि माझ्या लग्नाला 6 महिने झाल्यानंतर मला खूप अशक्तपणा आला होता. चक्कर येऊ लागली होती. मग माझी सासू मला दवाखान्यात घेऊन गेली.
तिथे गेल्यावर मला कळालं की मी प्रेग्नेंट आहे. मला खूप आनंद झाला होता. मला वाटलं की ही बातमी ऐकून माझा नवरा माझ्यावर खूपच खुश होईल आणि माझी खूप काळजी घेईल. पण तसं काहीच झालं नाही. मी त्याला ही आनंदाची बातमी सांगितल्यावर त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. तो मला म्हणत होता की अजून लग्नाला 6 महिने झाले नाहीत, तोपर्यंत तू गरोदर राहिलीस. मला एवढ्या लवकर मूल नको आहे. मला अजून 2-3 वर्ष माझं आयुष्य मौज मजेत घालवायचं आहे. त्याचं हे बोलणं ऐकून मला त्याचं खूप नवल वाटत होतं. माझी सासूही त्याला समजावून सांगत होती की देवाच्या कृपेने तुला मूल होणार आहे, त्याला असं झिडकारू नको. तर तो तिला म्हणाला की देवाच्या कृपेने का होईल मला मूल? मला माझ्या इच्छेने जेव्हा हवं असेल तेव्हा मी मूल जन्माला घालीन. पण मी त्यांचं काहीच ऐकलं नाही. मी त्याला म्हणाले, मला या मुलाला जन्म द्यायचा आहे, मी तुमचं काहीच ऐकणार नाही. मग त्याने माझ्यावर जास्तच अत्याचार करायला सुरुवात केली. मला तो मारहाणही करू लागला. त्याने माझ्या सासूला सांगितलं की हिला आजच दवाखान्यात घेऊन जा आणि ते मूल खाली कर. माझी सासू मला दवाखान्यात घेऊन गेली. पण जाता जाता मी तिच्यापुढे हात जोडले, म्हणाले, मला काहीही करून या मुलाला जन्म द्यायचा आहे, तुम्ही कृपा करून तुमच्या मुलाला समजावून सांगा. माझी सासू म्हणाली, ठीक आहे, आपण काहीतरी करू. आणि ती मला अर्ध्या रस्त्यातूनच परत घेऊन आली. माझा नवरा कामावरून घरी आल्यावर त्याने त्याच्या आईला विचारलं की मी जे काम सांगितलं होतं ते तू केलंस का? तर त्याची आई त्याला समजावून सांगू लागली. म्हणाली, मला या घराण्याला वारस हवा आहे. मी आज आहे तर उद्या नाही. मला माझ्या नातवाचं तोंड बघायचं आहे. तेव्हा तो म्हणाला, मी तुझ्यासाठी माझी इच्छा मारू शकत नाही. मला माझ्या बायकोसोबत काही दिवस आनंदाने घालवायचे आहेत. जर तू हे मूल खाली करू दिलं नाहीस तर मी स्वतः तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईन आणि ते मूल खाली करून घेईन. तर मी पुढे होऊन म्हणाले, तुम्हाला जर मूल नको होतं तर तुम्ही तशी काळजी घ्यायला हवी होती. मग माझ्या नवऱ्याचे डोळे रागाने लाल झाले. तो माझ्या जवळ आला आणि त्याने रागाने माझे केसच पकडले आणि मला जोरात ढकलून दिलं. तसं मी पलंगाला जाऊन धडकले आणि माझ्या पोटात खूप दुखू लागलं. पण माझा कठोर काळजाचा नवरा माझ्याकडे लक्ष न देता तिथून निघून गेला. माझ्या सासूने लगेच मला दवाखान्यात नेलं. तिथे गेल्यानंतर आम्हाला समजलं की माझं मूल आता या जगात नाही. माझ्या सासूला आणि मला खूपच दुःख झालं. असेच दिवस जात होते. मी 2 वर्षात 4 वेळा प्रेग्नेंट राहिले होते आणि माझ्या नवऱ्याने अशाच पद्धतीने माझं मूल खाली केलं होतं. आता मी आतून खूप कमजोर झाले होते. माझ्याही सर्व इच्छा मेल्या होत्या.
त्या काळात माझी आई देखील देवाघरी गेली होती. मला आईची खूप आठवण येत होती. तिचे मला ते शब्द आठवत होते. ती म्हणत होती की तू स्वतःच्या पायावर उभा राहा, म्हणजे तुला कोणी त्रास देणार नाही. मला आता माझ्या वागण्यावर पश्चाताप होत होता. मला वाटत होतं तेव्हा मी माझ्या आईचं ऐकलं असतं तर ही आज माझ्यावर वेळ आली नसती. मी माझ्या नवऱ्याला सोडून गेले असते. पण त्यावेळी माझ्या हातात काम होतं ना राहण्यासाठी छप्पर, त्यामुळे मी त्याचा छळ सहन करत होते. आता माझ्या नवऱ्याचा माझ्यावरचा अत्याचार वाढतच चालला होता. तो मला मारहाणही करू लागला होता. माझ्या सासूला हे बघवत नव्हतं. ती त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न करत होती. असं तसं करत माझ्या लग्नाला 3 वर्ष पूर्ण झाली आणि माझी सासू देखील मला सोडून गेली. माझी सासू गेल्यानंतर माझा आता पूर्ण आधार नाहीसा झाला होता. मला माझं पूर्ण जीवन संपल्यासारखं वाटत होतं. एकदा अचानक माझा नवरा मला म्हणू लागला की मला मूल हवं आहे. मला त्याचं बोलणं काही कळत नव्हतं, कारण आतापर्यंत त्याने 6 मुलं खाली केली होती आणि अचानक आता त्याला मुलाची अपेक्षा कुठून होत होती माहीत नाही. पण 6 महिने उलटून गेले तरी मी गरोदर राहत नव्हते. मग एक दिवस मी आमच्याच गावातल्या एका लेडीज डॉक्टरकडे गेले आणि चेकअप केलं. तेव्हा तिने सांगितलं की तुमची या अगोदर खूप ॲबॉर्शन झाल्यामुळे आणि तुम्हाला मूल न होण्याची औषधे दिल्यामुळे तुम्हाला आता कधीच मूल होऊ शकणार नाही. तिचं बोलणं ऐकून मी खूपच दुःखी झाले. मला आता माझ्यावरच खूप राग येऊ लागला होता. ही गोष्ट जेव्हा नवऱ्याला कळाली तेव्हा तो माझ्यावरच चिडचिड करू लागला होता. तो मला म्हणत होता की मला तुझ्याकडून कुठलीच गोष्ट वेळेत मिळालेली नाही. जेव्हा मला मूल नको होतं तेव्हा तू गरोदर राहायचीस आणि आता मला मूल हवा आहे तर तुला मूल होणार नाही. मग तो माझ्यावर जगातले सगळे उपाय करू लागला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मग एक दिवस त्याला कोणाकडून तरी कळालं की एका गावात एक डॉक्टर आहे, त्याच्याकडून नक्कीच मूल होऊ शकतं. मग तो मला तिकडे घेऊन गेला. मला वाटलं होतं की ती एक लेडीज डॉक्टर असेल म्हणून मी बिनधास्त होते. आम्ही माझा नंबर येण्याची वाट बघत होतो तेव्हा नर्सने माझं नाव घेतलं. मी आणि माझा नवरा डॉक्टरच्या केबिनमध्ये जाण्यासाठी निघालो तर ती नर्स माझ्या नवऱ्याला म्हणाली, तुम्ही इथेच थांबा, डॉक्टर फक्त पेशंटला आत घेतात. तिचं हे बोलणं ऐकून मला थोडं आश्चर्य वाटलं, पण मला वाटलं की जाऊ दे, लेडीज डॉक्टर तर असणार आहे. त्यामुळे मी बिनधास्त आतमध्ये गेले तर तिथे एक पुरुष डॉक्टर होता आणि तो माझ्या नवऱ्याच्याच वयाचा होता. त्याला बघून तर मला खूपच आश्चर्य वाटलं. मग तो डॉक्टर नर्सला म्हणाला, तुम्ही बाहेर जा आणि बाहेरून दार बंद करा. मला त्याची खूपच भीती वाटू लागली. हा काय बोलत आहे? नर्सच्या असण्याचा त्याला काय प्रॉब्लेम होता माहीत नाही, कारण इतर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या हाताखाली नर्स असतातच. मग हा एकांतात असं काय तपासणार होता? नर्स बाहेर गेली आणि तिने बाहेरून दरवाजा बंद करून घेतला. मला आता त्या डॉक्टर पुढे खूप लाज वाटू लागली होती, कारण एकतर मी गावाकडची कमी शिकलेली साधी सरळ मुलगी होते. डॉक्टर माझ्याकडे घाणेरड्या नजरेने बघून राक्षसी हास्य करत होता.
आणि त्यांनी मला एक एक प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्याने मला पहिला प्रश्न विचारला की तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले आहेत? तेव्हा मी उत्तर दिलं की माझ्या लग्नाला 3 वर्ष झाले आहेत. मग त्याने पुढचा प्रश्न असा विचारला की माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि मी त्याला नजरानजरही मिळवू शकत नव्हते, कारण त्याने प्रश्न केला होता की तुम्ही जेव्हा तुमच्या नवऱ्याबरोबर रात्री झोप तेव्हा तुम्ही खुश असता का? मग मी त्याला म्हणाले, डॉक्टर, हा कसला प्रश्न आहे? मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही. तर तो डॉक्टर रागाने लाल झाला आणि मला म्हणाला, मला तुमचा उपचार करू द्या. मला माझ्या प्रश्नांची उत्तरे कळल्याशिवाय कसं समजेल की मी तुमच्यावर कशा प्रकारे उपचार करू? मग मी शांत झाले आणि त्याला मानेने नकार दिला. मग त्याने मला पुढचा प्रश्न केला की तुम्ही लग्न झाल्यापासून किती वेळा गरोदर राहिला आहात? तेव्हा मी त्याला म्हणाले, मी 6 वेळा गरोदर राहिले होते. तर तो मला म्हणाला, मग तुम्ही मूल का खाली केलं? तेव्हा मी त्याला म्हणाले की माझ्या नवऱ्याला मूल नको होतं म्हणून त्यानेच मूल खाली केलं. तर त्याने विचारलं की तुमचं मूल कशा प्रकारे खाली झालं होतं? तर मी त्याला म्हणाले की माझा नवरा मला मूल खाली होण्याच्या गोळ्या आणून देत होता. त्याने पुढचा प्रश्न विचारल्यावर मात्र मी खुर्चीवरून ताडकन उठून उभा राहिले. तो मला म्हणाला की तुम्ही दिवसातून किती वेळा संबंध ठेवता? मी त्याला म्हणाले, तुम्ही मला असे प्रश्न विचारू शकत नाही. मग तो डॉक्टर हसतच म्हणाला, बरं बरं ठीक आहे, तुम्ही झोपा, मी तुम्हाला चेक करतो. तेव्हा मी त्याला म्हणाले, मला तुमच्याकडून चेकअप करून घ्यायचं नाही. तुमच्या इथे कोणी लेडीज डॉक्टर असेल तर तिला माझ्या चेकअपसाठी बोलवा. तर तो रागानेच म्हणाला, मीही एक डॉक्टर आहे आणि मी माझ्या पेशंटचं चेकअप मी स्वतःच्याच हाताने करतो. मी म्हणाले, मला तुमच्या चेकअपची काही गरज नाही. आणि तो काही बोलण्या अगोदरच मी केबिनमधून बाहेर आले. मग त्या डॉक्टरने माझ्या नवऱ्याला केबिनमध्ये बोलावून घेतलं. थोड्या वेळाने माझा नवरा केबिनमधून बाहेर आला आणि माझ्याकडे रागाने डोळे मोठे करून बघू लागला आणि निघून सरळ गाडीत जाऊन बसला. मीही खूप घाबरले होते. मला माहीत नव्हतं आता तो माझ्यासोबत काय करणार आहे. मीही त्याच्या मागे मागे गेले आणि गाडीत जाऊन बसले. घरी पोहोचेपर्यंत तो मला खूप काही ऐकवत होता, खूप काही बोलत होता. मी शांत बसून फक्त त्याचं बोलणं ऐकत रडत होते. मी याशिवाय दुसरं काहीच करू शकत नव्हते. घरी आल्यानंतर तर त्याने मला आत ओढत ओढत नेलं आणि बेडवर जोरात ढकललं आणि म्हणाला, हा तुझा शेवटचा उपाय होता. तुझ्याकडून माझी एकही अपेक्षा पूर्ण होत नाही. जर आता तू माझं ऐकलं नाहीस तर मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. मला काहीही करून मूल हवं आहे. तो खूप मोठ्याने बोलत होता आणि बोलता बोलता त्याच्या तोंडून सत्य निघालं.
तो म्हणाला की माझ्या आईने मरताना मृत्यूपत्रावर ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावे नाही तर तिच्या होणाऱ्या नातवाच्या नावे केली आहे आणि ती प्रॉपर्टी मला माझ्या मुलाकडूनच मिळणार आहे. त्यामुळे माझं ऐकायचं, गगुमान उद्या त्या डॉक्टरकडे जायचं आणि चेकअप करून घ्यायचं. मला त्याचं सत्य जाणून घेतल्यावर त्याची खूपच चीड येऊ लागली होती की त्याला त्याच्या मुलाशी काहीच घेणं देणं नव्हतं. त्याला तर या प्रॉपर्टीसाठी मूल हवं होतं. मी आता देवाकडे हीच प्रार्थना करत होते की मला मूल नको होऊ दे, कारण हा राक्षसी माणूस त्या मुलाचेही माझ्यासारखेच हाल करेल. मग दुसऱ्याच दिवशी माझा नवरा मला जबरदस्तीने परत त्याच डॉक्टरकडे घेऊन आला. मी शांतपणे त्या डॉक्टरच्या केबिनमध्ये गेले. मग त्या डॉक्टरने नेहमीप्रमाणे नर्सला बाहेर पाठवलं आणि आतून दार बंद केलं. त्याने मला झोपायला सांगितलं. मी झोपल्यावर मात्र त्याने मला काही कळायच्या आत एक इंजेक्शन दिलं. त्या इंजेक्शनने मी लगेच बेशुद्ध झाले. मी खूप दिवस बेशुद्ध होते आणि मला जेव्हा जाग आली तेव्हा मी दवाखान्यातच एका रूममध्ये होते. मला जाग आल्यावर मी बघितलं तर तो डॉक्टर माझ्या रूममध्येच होता. मी त्याला विचारलं की मी इथे किती दिवस बेशुद्ध होते आणि तू माझ्यासोबत नेमकं काय केलं आहेस, खरं खरं सांग. तेव्हा डॉक्टर हसत म्हणाला, काही नाही, मी फक्त माझ्या पद्धतीने तुमच्यावर उपचार केले आहेत आणि तुम्ही आता प्रेग्नेंट आहात. मला काहीच कळलं नाही की मी प्रेग्नेंट कशी राहिले. माझा नवरा मात्र खूपच खुश होता, आमच्या होणाऱ्या मुलासाठी नाही तर त्याला मिळणाऱ्या प्रॉपर्टीसाठी. असेच दिवस गेले. त्याने माझी चांगल्या पद्धतीने नाही पण बऱ्यापैकी काळजी घेतली आणि मी एका गोंडस मुलाला जन्म दिला. तेव्हा माझा नवरा ऑफिसमध्ये होता. त्याला ही बातमी कळाल्यावर तो घाईघाईने माझ्या मुलाला बघण्यासाठी येऊ लागला. पण त्याच्या वाईट हेतूमुळे देवाने त्याला त्याच्या मुलालाही बघण्याची संधी दिली नाही. त्याचा वाटेतच ॲक्सिडेंट झाला आणि तो मरण पावला. माझ्याकडे आता सासूची खूप सारी प्रॉपर्टी होती. माझा नवराही एक सरकारी ऑफिसर असल्यामुळे मला त्याची पेन्शन मिळत होती. मला आता पैशांची काहीच टेन्शन नव्हतं. मी माझ्या मुलाची खूप काळजी घेत होते. मी माझ्या मुलाला चांगले संस्कार दिले आणि त्याला मोठं केलं. आता माझा मुलगाच माझ्यासाठी सर्व काही होता.